या बोला ना बराठाव या ना बर बरोबर या किती वेळ लागेल अर्धा फारदा पोलतो नाही लवकर थांबा वेळ ना लवकर जरा नाही नाही मागा सांग तुम्हाला कळलं नाही ना माग बोल फाटा माग तो का मी हा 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 नाही ना कळलं म्हणजे नाही ना कळलं मी बराठावर येतो आता काय काय नाही कळलं नाही नाही मी सांगितलं महाराज मध्ये पडायचं नाही अर्ज अर्ज बारा बनगडी बंद करा म्हणलं होतं ना मी नाही बंद करा कशाला महाराजा फिरता तुम्ही आता रतन मी महाराजाला घेऊन कशाला फिरता ते महाराज गाडी बसला त्या महाराजा विषय मिळतो होता कशाला घेऊन तुम्ही आता अर्जन हे कॅन्सल करा कोणता महाराज आणायचा तुम्हाला अहो ते बाबा ना कशाला घेऊन फिरता तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा घेऊन कसा घेऊन फिरता तुम्ही त्या महाराजाला रतन महाराज कसा घेऊन फिरता तुम्ही म्हणजे फिरायचं नाही त्यांना नाही ना काय जवळ येत नाही का बरं महाराजाच्या जवळ येत नाही असं असं कसं हा मी सांगतो बाप्पा साहेब खुगे महाराजावर सोय येत नाही काय संबंध आहे महाराजांना तुमचा काय संबंध आहे भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये इथं अहो तुम्ही असं कसं भांड लावून देता का म्हणा तुमच्या मी तुमच्या पाया पोट फाट्यावर पडायचं नाही म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं मी काय सांगितलं होतं त्या मॅटर मध्ये पडायचं नाही कसं पड मॅटर मध्ये तिथं हाना माराय लागल्यात इथं हानाम तुम्ही कोणत्या माहितीये का तुम्हाला मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही त्या मॅटरमध्ये बाप्पा साहेब घुगे पहिला महाराजांना काही खेळ नाही पन्नास लाख रुपयाला वाट लावली पन्नास कोटीला मग ठीक आहे ना देवस्थान देवस्थान काही खेळ नाही ते महाराज बसवलं तीन वर्ष झालं पहिले दोन महाराज काढून टाकले तिसरा महाराज कशाला म्हणजे पाडायची गरज आहे अनेक खोड पण करायचं नाहीत काय कोणतं आमचे खोड पण करायचं नाही का माझा मेघच काय सांगितलं होतं किंवा बिलकुल महाराजा मी मध्ये पाडायचं नाही काय पडलं मला सांगा ना तुम्ही कशाला फिरता महाराजाला कशाला अर्थ नेऊन तुला ऑफिसला महाराज काढून दुसरा महाराज ठेवायचा म्हणून कधी दिला आता दिला एका आठ दहा दिवसा पंधरा दिवसापूर्वी त्याची काय रिसेट आहे का पाऊस सगळं पावसा बरं असं इथे

नाही नाही हे धन समजायचा कमून पण काय घ्यायचं हे महाराजाच्या मध्ये पण तुला पडायचं नाही तुम्ही कसं कसा मग हाय बाप्पा साहेब घुखे आझोळे माझ्या गावात मी पडतो आणि तुला घ्या अरे तुला माजन तो तुला बाप्पा तुला ख्या माझा अरे होय तुला अरे तुला ख्या हे अहो खे तुमच्या तुझीच बारा वाढतो ये नाही काय धन्य वर्षापूर्वी राज भी करतो यासोबत या ये का हे बाकी सांग रे विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेर घरातील आदर्श विद्यापीठ टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू बीएससी ए आय अँड एम एल बी एस सी डेटा सायन्स आणि एम एस सी डेटा सायन्स अत्याधुनिक सुविधा असलेले आय एस ओ एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर